जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे
गडचिरोली जिल्ह्यातून. गडचिरोली जिल्ह्यामध्ये मोठी कारवाई. ताडगाव जंगल परिसरात जहाल माओवादी अटकेत. गडचिरोली पोलिसांना मोठे यश मिळाले आहे. ताडगाव जंगल परिसरात घातपात करण्याच्या उद्देशाने रेकी करणाऱ्या जहाल माओवाद्याला गडचिरोली पोलिसांनी अटक केली आहे. या माओवादीवर खून, जाळपोळ आणि भूसुरुंग स्फोटासह अनेक गंभीर गुन्हे दाखल असून शासनाने त्यांच्यावर दोन लाख रुपयाचे बक्षीस जाहीर केले होते. काल म्हणजेच तेरा सप्टेंबर रोजी भामरागड उपविभागातील तिरकामेट्टा जंगल परिसरात विशेष अभियान पथक गर गस्त घालत असताना पोलिसांनी एक संशयित इसम दिसला. चौकशीत त्याची ओळख शंकर भीमा महाका, वयवर्ष बत्तीस, राहणार पयनार, तालुका भामरागड अशी पटली आहे. तो भामरागड दलमचा सक्रिय सदस्य असल्याचे समोर आले. महाकाने दोन हजार बावीसमध्ये धोडराज इरपनार मार्गावरील पेनगुंडा रस्त्याच्या कामावर असलेल्या एकोणीस वाहनांची जाळपोळ केली होती. तर दोन हजार तेवीसमध्ये पेनगुंडा येथील एका निरपराध व्यक्तीचा खुनात सुद्धा त्याचा सहभाग होता. या कारवाई संदर्भात विशेष पोलीस महानिरीक्षक संदीप पाटील, D I G Ankit Goyal, police अधीक्षक श्री निलोत्पल यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम पार पाडली आहे.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.